विधानसभेच्या निवडणुका काही दिवसांवर असताना आता कोल्हापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवीन मुस्लिम मतदारांची नोंदणी करायची नाही असा थेट ठरावच कोल्हापुरातील शिंगणापूर या ग्रामपंचायतीकडनं करण्यात आला आहे. हा ठराव सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या सगळ्यावर टीकेची झोड उठली आहे. Kolhapur च्या करवीर तालुक्यातील शिंगणापूर या ग्रामपंचायतीने एक धक्कादायक ठराव केला आहे. नवीन मुस्लिम मतदारांची नावं मतदार यादीत समाविष्ट करण्यात येऊ नये असं या ठरावात म्हटलं गेलेलं आहे. तसेच नवीन मतदार यादीत मुस्लिम समाजाच्या मतदारांची नावं समाविष्ट झाल्यास त्याविरोधात ग्रामपंचायतीकडून हरकत घेण्यात येईल असं देखील या ठरावात म्हणण्यात आलं होतं. हा ठराव समोर आल्यानंतर ग्रामपंचायतीवर मोठ्या प्रमाणावर टीका करण्यात आली. मुस्लिम समाजाकडून ग्रामपंचायत बरखास्त करण्याचीच मागणी करण्यात आली.
मी कादर मलबारी, मुस्लिम बोर्डिंगचा प्रशासक आणि Kolhapur जिल्हा मुस्लिम शैक्षणिक सामाजिक सलोखा मंचाचा जिल्हाध्यक्ष. मोजे शिंगणापूरनं ज्या ग्रामपंचायतनं जो ठराव केला तो जाणून बुजून केलेली साजिश आहे आणि या साजिशच्या तहतवर यांनी हे केलेलं आहे. आणि ह्या सर्वात प्रथम ही ग्रामपंचायत बरखास्त झाली पाहिजे आणि ग्रामसेवक निलंबित झाला पाहिजे. ग्रामसेवक म्हणजे तो त्या त्या संस्थेचा प्रशासक आहे आणि त्या प्रशासकानं असं कृत्य करणे की कायद्याचा अभ्यास न करता सही करणे आणि सरपंचांनी सही करणे आणि अशा पद्धतीचा ठराव करणे, ज्या छत्रपती शाहू महाराजांनी Kolhapur जिल्ह्यामध्ये सलोखा सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना शिक्षणाची दारं उघडून दिली, सामाजिक सलोखा, धार्मिक सलोखा, ऐक्य, माणुसकी ह्या सगळ्यांचा त्यांनी आम्हाला पायंडा घालून दिला आणि त्याचा तंतोतंत पालन करायचं काम करत असताना अशी विघ्न संतोषी माणसं ह्या Kolhapur मधील वातावरण बिघडवण्याचा आणि समाजामध्ये तेढ निर्माण करायचं काम करत आहे. तर ह्या ग्रामपंचायतला बरखास्त करावी आणि ज्यांनी कोणी हा कृत्य केलेला आहे त्याच्यावर शासन झालं पाहिजे.
दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर ग्रामपंचायतीकडनं सारवासारव करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी याबाबत माफी मागितली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीकडनं देखील मुस्लिम समाजाची माफी मागण्यात आली आहे. असा ठराव पुन्हा करण्यात येणार नाही असं देखील ग्रामपंचायतीने काढलेल्या पत्रामध्ये म्हणण्यात आलेलं आहे.
तुमच्यावर टीकेची झोड उठवली जाते, चुकीच्या पद्धतीनं ठराव केलेला आहे, कुठंतरी दिशाभूल करत मुस्लिमांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय.
नाही, मुस्लिमांना असा काही टार्गेट करण्याचा प्रयत्न नाही आहे. आमची हीच भूमिका आहे की जे बांगलादेशी नागरिक गावच्या हद्दीत मिळाले होते ते भारतीय नागरिकत्वावर राहत होते आणि त्यामुळं बांगलादेशी नागरिक निकष न पूर्ण करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना इथं मतदानास मज्जाव करावा अशी आमची भूमिका होती आणि त्याबद्दल आम्ही चर्चा केली. आता हा ठराव करण्यात आला आणि त्यानंतर तो व्हायरल झाला, त्यावर सही पण आहे. पण जेव्हा ही आमच्या चूक लक्षात आली तेव्हा आम्ही काल लागलीच त्यावर माफी मागितली आणि आजही सर्वांच्या पुढं मी माफी मागते. कारण ज्या आमच्या इतके वर्ष झालं आमच्या गावात अनेक जाती धर्माचे लोक राहतात, मुस्लिम लोकांचीही संख्या जास्त आहे, पण कधीही आमच्यामध्ये जाती धर्मात कोणत्याही प्रकारचं तेढ कधी निर्माण झालं नाही किंवा कोणतेही वाद आमच्यात नाहीत. त्यामुळं ह्या शाहू महाराजांच्या नगरीत ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे आणि त्याबद्दल मी कालही सर्वांची माफी मागितली आणि आजही सर्वांची याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते आणि माफी मागते. आणि ही गोष्ट आता ही बातमी चुकीच्या पद्धतीने व्हायरल झाली त्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्याचीही मागणी आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं करणार आहे. आणि ही बातमी आता जास्त ओढून ताणून न घेता सर्वांनी त्यावर आपलं समंजसाने घ्यावी अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करते.
कायदेशीर कारवाई कुणावर करणार, म्हणजे मीडियावर करणार की कुणावर?
नाही, ज्यांनी हे व्हायरल केलं त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही मागणी करू.
म्हणजे चुकीचा ठराव झाला आहे हे सांगणंच म्हणजे गुन्हा आहे का?
ठराव म्हणजे फक्त आमची चर्चा झाली होती. आता हा ठराव करून तो कोणी व्हायरल केला हे येणाऱ्या काळात समजेल, पण फक्त चर्चा झाली होती की बांगलादेशी निकष न पूर्ण करणाऱ्या नागरिकांना मतदानाचा हक्क देऊ नये.
ठरावावरती आपल्या सह्या देखील आहेत, आणखी नुसता मुस्लिम हा शब्द आहे, बांगलादेशी शब्द कुठंच
त्याच्यामध्ये मुस्लिम हा शब्द होता.
तेच बांगलादेशी नागरिक हा शब्द घालायचा होता आणि तो फक्त तिथं मुस्लिम पडलेला आहे.
नाही आहे.
आणि जेव्हा आमच्या ही चूक लक्षात आली की आमची सही आहे त्यावर, तेव्हा आम्ही लागलीच त्यासाठी माफी मागितलेली आहे.
आता सरपंचांनी माफी मागितल्यानंतर हे प्रकरण शांत होतं की यात पुढे काही कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.